ही अशी परिस्थिती आपल्या भागात होऊ शकते असं गेले 2-2.5 महिने मी सातत्याने महाराष्ट्र सरकारला सांगत होते आणि विनंती करत होते की दुष्काळाची परिस्थिती होईल, तीव्रता वाढायच्या पर्यंत आपण पाण्याची, चाऱ्याची, गुरांच्या पिण्याच्या पाण्याची आणि टँकर्स, छावण्या याचं नियोजन केलं पाहिजे. पुरंदर असेल, इंदापूरचा काही भाग असेल, बारामतीचा काही भाग असेल, दौंडचा तालुक्यातला काही भाग असेल, अशा अनेक गावांमध्ये आज परिस्थिती गंभीर होताना दिसते. आणि महाराष्ट्र सरकारने तर अनेक भागांमध्ये दुष्काळ, म्हणजे मी तुम्हाला पुरंदर तालुक्याचं उदाहरण देते की पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळी जाहीरही केला, पण जाहीर करून 2-3 महिने झाले, पण त्याच्यावर हालचाल काही दिसत नाही. परवा दिवशी मी नाझऱ्या धरणात गेले होते. नाझरे धरणात काहीच पाणी नाही, पार गाडीने मी धरणाच्या आत गेले होते, अशी चिंताजनक परिस्थिती आहे. आणि आपल्या उजनीच्या धरणात ही तशीच परिस्थिती. त्याच्यामुळे अतिशय हा अडचणीचा काळ आहे. शेतकरी, पिण्याचं पाणी हे सगळे अडचणीत आहेत, पण या सरकार याबद्दल अतिशय असंवेदनशील आहे. हे दुर्दैव आहे. आणि मला बोलताना खेद वाटतो की 200 आमदारांचं हे सरकार आहे, तरी ह्या दुष्काळ बाबतीत या ट्रिपल इंजिनच्या खोके सरकारला या मायबाप जनतेसाठी वेळ नाही. तुम्हाला काय विचारायचं आहे?
ताई, पवार साहेबांनी परवा एक स्टेटमेंट केलं की इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे. मग इतिहासाची पुनरावृत्ती नेमकी म्हणजे काय होणार आहे? त्या इतिहासाच्या पुनरावृत्तीला जोडून प्रश्न की इंदापूरमध्ये इतिहासाची पुनरावृत्ती होणार आहे?
तर मला कसं माहिती असेल त्यांनी काय कॉन्टेक्समध्ये भाषण केलं हे त्यांनाच विचारलं तर जास्ती संयुक्तिक होईल.
काही महाराष्ट्रात सापडत असलेल्या ड्रग्सकडे कसं बघता?
नाही, ड्रग्सबद्दल मी तुम्हाला अनेक वेळा ह्याच्याबद्दल अतिशय म्हणजे गांभीर्याने मी बोललेले आहे. आणि आपल्याला आठवत असेल जेव्हा ललित पाटील यांची जी घटना झाली होती त्या घटनेच्या वेळेस मी देवेंद्रजींना आव्हान केलं होतं की ड्रग्सच्या बाबतीत राजकारण नाही आणि मी तर बिलकुल करणार नाही. आणि जर देवेंद्रजी आणि सत्तेत असलेले सगळे घटक जर ड्रग्सच्या बाबतीत ड्रग हद्दपार करण्यासाठी काहीही उपक्रम करणार असतील तर त्याच्या मागे पूर्ण ताकदीने राजकीय सगळे मतभेद बाजूला ठेवून आम्ही ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करायची जर सरकारची तयारी असेल तर त्याला पूर्ण ताकदीने आमच्याकडून सहकार्य होईल. हे मी आधीही बोललेले आहे आणि आजही मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की राजकारण एक तरफ आणि आपली पुढची पिढी ही अतिशय महत्त्वाची आहे. इलेक्शन्स येतील जातील, पण एकदा जर आपल्या तरुण पिढीला अशा चुकीचे संस्कार जर झाले तर ह्याच्यात फार मोठं नुकसान फक्त आपलं नाही, आपल्या राज्याचं आणि देशाचं होतं आहे. त्याच्यामुळे या ड्रग्सच्या विरोधात आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने लढलं पाहिजे. जर देवेंद्रजींनी आव्हान केलं आणि त्यांनी शब्द दिला की ते ड्रग्ज हद्दपार करतील, तर आम्ही पूर्ण ताकदीने ड्रग्ज हद्दपार करायला सरकारबरोबर उभं राहू.
पंकजा मुंडे म्हणाल्या की मला पुन्हा राजकीय वनवास भोगावा लागला, त्याकडे आपण कसं पाहता?
हे खूप दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्ष हा एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. मी स्वतः त्यातले अनेक मोठे नेते भारतात आणि महाराष्ट्र लेवलला राज्यांमध्ये काम करताना पाहिलेले आहेत. हे दुर्दैव आहे की या इनकमिंगला भारतीय जनता पक्ष ओरिजिनलपेक्षा जास्त महत्त्व देत आहे आणि ज्यांच्यामुळे, म्हणजे मला अजून आठवतं की प्रमोद महाजनजी असतील, मुंडे साहेब असतील, आज सत्तेमध्ये गडकरी साहेब, राजनाथ सिंगजी, आज दुर्दैवाने सुषमाजी आणि अरुणजी नाही आहेत, पण खूप मोठे नेते, म्हणजे अटलजी तर देशाचेच मोठे नेते होते, पण ह्या सगळे अडवाणीजी असे मोठे नेते होऊन गेले आणि ज्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष 2014मध्ये सत्तेत आला. अशी परिस्थिती असताना ज्या मुंडे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एवढा संघर्ष काँग्रेसच्या विरोधात उभा केला, सत्तेत त्याच्यामुळे भारतीय जनता पक्ष आलं, त्या मुंडे साहेबांच्या कुटुंबासाठी आज भारतीय जनता पक्षाला वेळ नाही, हे दुर्दैव आहे. आणि इनकमिंग जो येतो, ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आम्ही नाही केले, भारतीय जनता पक्षाने भ्रष्टाचाराचे आरोप केले, त्या लोकांना तुम्ही पदं देता, त्यांना मंत्री करता, त्यांना राज्यसभा देता. काश्मीर टू कन्याकुमारी हे मॉडेल सेम आहे. मी एका राज्यात बोलत नाही, संपूर्ण देशात भारतीय जनता पार्टी आहे. त्याच्यामुळे मी म्हणते ते भारतीय जनता पार्टी नसून आज दुर्दैव आहे मला हे म्हणावं लागतंय, पण ती भ्रष्ट जुमला पार्टी झालेली आहे. आज त्यांना आमच्यावर आरोपच करता येत नाही, कारण का भ्रष्टाचार केला होता का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षच देऊ शकेल. आणि ज्या पद्धतीने अनेक कुटुंब आज आहेत, प्रकाश जावडेकरजी बघा, अतिशय उत्तम काम प्रकाशजींनी राज्यात केलं आणि कोयला घोटाळा जेव्हा पहिल्यांदा काढला त्याच्यात सगळ्यात जास्त प्रेस कॉन्फरन्स आणि लढाई कोणी केली असेल तर ती जावडेकर साहेबांनी केली. मागच्या आठवड्यात आपले पुण्याचे माधव साहेब
हां, भंडारी.
भंडारी, माधव भंडारीजी किती लढलेत, आमच्याच विरोधात सगळ्यात जास्त प्रेस कॉन्फरन्सेस माधव भंडारीजींनी घेतल्या, पण आज माधव भंडारीजींना दिलं का काय पक्षाने? म्हणजे जे जे 2014मध्ये ते सत्तेत यावे म्हणून लढले किंवा ज्यांच्या विरोधात लढले ते विरोधातले सगळे आज चांदीच्या ताटात गरम जेवणाच्या पंक्तीला बसलेत. आणि ज्यांनी बिचारी संघर्ष केला, ज्यांनी खुर्च्या सतरंजा उचलून ताकद दिली त्या पक्षाला, आज ते कुठे आहेत त्या पक्षामध्ये? हे दुर्दैव आहे. आणि मला खरंच वाईट वाटतं की ज्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यात काही देवेंद्रजी पण त्याच्यातच आहेत. देवेंद्रजींनी 105 आमदार निवडून आणले. खरं तर ते मुख्यमंत्री व्हायला पाहिजे त्या राज्याचे, पण देवेंद्रजींनी 105 आमदार असताना 40 आमदाराच्या व्यक्तीला त्यांनी केलं. हा देवेंद्रजींचा मनाचा मोठेपणा. ठीक आहे, ते एक चांगले कार्यकर्ते, पक्षाचे मोठे नेते पण म्हणत नाहीत, स्वतःला कार्यकर्ते म्हणतात. DCM 1 झाले, आता त्याच्यातही त्यांना अर्धा वाटा द्यावा लागला. त्याच्यामुळे सातत्याने गडकरी साहेब असतील, मुंडे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, मराठी माणसाचा द्वेष आणि विरोध जर कुठल्या पक्षात होत असेल तर तो भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्व आहे, हे माझं मत आहे.
शंभू सीमेवरील शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे तुम्ही कसं पाहता?
कशा?
सीमेवरील चाललेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे.
नाही नाही, सीमेवरचे का महाराष्ट्राचे शेतकरी आणि सीमेवरचे शेतकरी काय शेतकरीच असतात. कांद्याचा प्रश्न बघा ना, सीमेवर तर प्रचंड अन्याय होतोय. म्हणजे जणू काय काय ते काय आणि मागणी काय करतायत शेतकरी, मागणी एवढीच करतायत की आम्हाला हमी भाव द्या. काय मागतोय हा शेतकरी? तो काळ्या मातीशी इमान राखणारा शेतकरी आज फक्त हा त्याच्या हक्काचे, त्याच्या घामाचे, त्याच्या हक्काने जे ह्या भारतीय जनता पक्षाने सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला निधी देऊ, तो निधी त्याच्या हक्काचा निधी आहे, तो त्या शेतकऱ्याला दिला जात नाही आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की अतिशय असंवेदनशील केंद्र आणि महाराष्ट्राचं सरकार आहे.
शरद पवार साहेब जसे सांगतात तसेच मनोज जरांगे करतात, वागतात, त्यांना पूर्ण पवार साहेबांची रसद आहे असं संगीता वानखडेंनी आरोप केला आहे.
कोणी?
संगीता वानखडेंनी.
संगीता
कोणी सांगितलं?
सामाजिक सामाजिक.
नाही, माहीत नाही म्हणायचं, ओळखतच नाही म्हणायचं.
माहिती मी स्टेटमेंट ऐकलं नाही दादा, आंदोलन, पण मी खरं सांगू मी स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी बोलणं संयुक्तिक होणार नाही.
आंदोलनामध्ये होते त्यांच्याबरोबर.
नाही का, आपण ऐकलेलं नाही स्टेटमेंट, आम्हाला माहिती नाही, माहिती काढून नक्की सांगेन.
हो बरं, हो तेच की आपल्याला माहीत बी नाही.
ताई, इंदापूरमध्ये मागच्या 2 दिवसात पुणे जिल्ह्याच्या युवा अध्यक्ष अंकिता पाटील आणि राजवर्धन पाटील यांनी असं पत्रकारांना पुढे स्टेटमेंट दिलं की विधानसभेला आम्हाला मदत केली तर आम्ही लोकसभेला मदत करू, आमच्या 3 वेळा पाठीत खंजीर खुपसला. नेमकं आपण काय याच्यावर?
नाही, मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्या ज्या वेदना किंवा भावना मांडल्या असतील प्रांजळपणे, आणि मला विचाराल तर तो महायुती का काय महायुतीच म्हणतात ना ते, महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे तो, म्हणजे
महायुती. हो, प्रश्न आहे आपलं काय.
दुसरा विषय आहे, हर्षवर्धन पाटलांची राष्ट्रीय साखर महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे आणि तुम्ही त्यांना भाऊ म्हणता, तुमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं, तुम्ही त्यांना त्यांचं स्वागत केलं किंवा फोन केला किंवा तुम्ही त्यांच्या स्वागत
नाही नाही, कसं आहे, काही नाती ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन असतात. माझ्यावर यशवंतराव चव्हाण साहेब आणि आदरणीय पवार साहेबांचे संस्कार माझ्यावर झालेले आहेत. माझे भारतीय जनता पक्षामध्ये वैयक्तिक कौटुंबिक संबंध अनेक कुटुंबांचे. आजही मी दिल्लीला गेले की सुषमा स्वराजजी किंवा आज हयात नाहीत पण अरुण जेटली साहेब ह्यांच्या सगळ्यांच्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला आजही मी ते होते. राजनाथ सिंगजी अनेक. त्याच्यामुळे माझ्याकडून कधीही राजकीय किती आमचे राजकीय मतभेद असले तर मनभेद मी कधी होते. त्याच्यामुळे हर्षवर्धन भाऊंनी माझ्या 2 इलेक्शन्सला मदत केलेली आहे हे मी आयुष्यभर विसरणार नाही.
ताई, गेल्या
आणि हे मला ज्यांनी ज्यांनी मदत केली आहे त्याच्याबद्दल माझ्या मनात नेहमी राहील. राजकीय मतभेद वेगळे आणि वैयक्तिक नाते वेगळे. एवढी जर विचाराच्यात प्रगल्भता नसेल तर मग काळ्याचे पांढरे केस कशासाठी झालेत?
तुम्ही आताच म्हणाला की 2 वेळा हर्षवर्धन पाटलांनी मला मदत केली, पण त्यांचं म्हणणं आहे की 2 वेळा आमची फसवणूक झालेली मदत करून, नेमकं त्यांच्या विधानसभेच्या बाबतीत.
जरूर केले. कुणाच्या बाबतीत? नाही नाही, माझ्याबद्दल भाऊ असं बोलणारच नाहीत. मी तुम्हाला गॅरंटी देते त्याची.
मग त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं, नाव नाही की आम्हाला फसवणूक केली, बारामती किंवा राष्ट्रवादीकडून आमची फसवणूक झाली.
काय माझं नाव घेऊन पण कोणी फसवणूक केली विचारा ना तुम्ही. माझा हर्षवर्धन भाऊंवर तेवढा विश्वास आहे की ते माझ्याबद्दल असं कधीच बोलणार नाही.
याला लागूनच दुसरा प्रश्न आहे, 25 तारखेला उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी यांचा जाहीर शेतकरी मेळावा आहे, त्याकडे आपण कसं पाहता?
अरे लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे.
आपलं काय तसं नियोजन आहे का शेतकऱ्यांसाठी मोठ्या पवार साहेबांचा?
आणि आदरणीय पवार साहेब हे किसान, इस देश का सबसे बडा किसान नेता है वो. आज देशात मोदी साहेबांनी पण पवार साहेबांचं काम बघूनच त्यांना पद्मविभूषण दिलंय, शेतकऱ्यांचं जेवढं मोठं योगदान दिलं. त्याच्यामुळे या देशामध्ये आता पवार साहेब हे शेतीचे सगळ्यात मोठे नेते आहेत हे मोदी साहेबच स्वतः म्हणतात ना. त्याच्यामुळे आम्ही खूपच लहान आहोत दुसरं काही म्हणायला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या पण आठवड्यामध्ये मोदी साहेबांनी आदरणीय पवार साहेबांचा उल्लेख केला पार्लमेंटमध्येच. त्याच्यामुळे सातत्याने जेव्हा शेतीचे विषय येतात, आज तर दुर्दैव आहे की या देशाला फुल टाईम शेतीमंत्री पण नाही आहे. मला सांगा शेतीमंत्री कोण आहे त्या देशाचे? कुणाला माहिती आहे इथे?
नाही.
<coughs> नाही, मी खरंच विचारते पत्रकारांना, या देशाचे शेतीमंत्री आता कोण आहेत? पत्रकार खूप आहेत, कोणाला तरी माहिती आहे? गुगल तर करा. त्यांचं नाव अर्जुन मुंडा आहे. अर्जुन मुंडाजी या देशाचे आज शेतीमंत्री आहेत.
ताई, गेल्या काही दिवसापूर्वी अजित पवार यांनी वक्तव्य केले होते की नुसता संसद रत्न फक्त पुरस्कार मिळून विकास काम होत नाही, त्याबद्दल तुमचं काय?
माझा लोकशाहीवर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे.
आणि माझ्यासाठी संसद भवन हे भवन नाही, मंदिर आहे. आपल्याला आठवत असेल की आदरणीय प्रधानमंत्री पण जेव्हा पहिल्यांदा प्रधानमंत्री आणि खासदार म्हणून निवडून आले, ते नतमस्तक त्याच वास्तूवर झाले. त्याच्यामुळे आम्ही जे जे दिल्लीला जातो, आमच्यासाठी ते संसद भवन नाही, संसदेत लोकशाहीचं मंदिर आहे. आणि खरं तर ही लोकशाही, त्याच्यामुळे त्यांना बोलायचा अधिकार आहे. माझ्या कामाची पोचपावती या द्रौपदी मुर्मूजी <coughs> या देशाच्या महामहिम ज्या <coughs> आपल्या प्रेसिडेंट आहेत, राष्ट्रपती आहेत, त्यांनी आमचा जो सत्कार सोहळा केला त्याच्यानंतर मी पुढे काय बोलणार.
ताई,
आणि नुसत्या महामहिम द्रौपदी मुर्मूजी नाही, या देशाचे उपराष्ट्रपती, त्यांनी आम्हाला चहाला बोलवलं आणि आमच्या सगळ्यांचं कौतुक केलं.
तुम्ही महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना इंदापूर तालुक्यात जलजीवनची कामं झाली आणि रस्त्याची कामं झाली, त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आणि निकृष्ट झाल्याची सतत चर्चा चालू आहे, असे आरोप केले जातात, त्याकडे आपण कसं पाहता?
हा अतिशय गंभीर विषय तुम्ही काढलाय माझ्याकडे. योगायोग आहे की तुम्ही हे बोलताय. कालच मी दौंडला होते. दौंडमध्ये अनेक मला पत्रकार भेटले आणि पत्रकारांचं म्हणणं आहे महाविकास आघाडीच्या काळामध्ये जलजीवन मिशनमधून <coughs> मी थोडक्यात आपल्याला माहिती सांगते की जलजीवन मिशन हा एक फ्लॅगशिप प्रोग्रॅम केंद्र सरकारचा आहे. त्याचं कॉन्ट्रीब्युशन 50% राज्य सरकार देतं, 50% केंद्र सरकार देतं. आपण DPR बनवायचा असतो, मग तो जिल्हा परिषदला जातो, मंत्रालयाला जातो, तिथून दिल्लीला डिपार्टमेंटला जातो, दिल्लीला आम्ही खासदार म्हणून तिथून फॉलोअप करतो. योगायोगाने तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, तर जे जॉईंट कॉन्ट्रीब्युशन म्हणजे महाविकास आघाडीचं सरकारचं कॉन्ट्रीब्युशन आणि केंद्र सरकारचं कॉन्ट्रीब्युशन 50-50 मिळून हा सगळा कार्यक्रम राज्यात झाला. पण अनेक वेळा पत्रकार करून, म्हणजे काल तर मी माझ्याकडे डेटा आहे सगळा, तुम्हाला कोणाला हवा असेल तर, की दौंडचा प्रचंड डेटा काल मला पत्रकारांनी दिलेला आहे. आणि माझी जाहीर मागणी आहे जी मी ट्विटरच्या माध्यमातून आणि नंतर पत्राच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला करणार आहे की जर इतकी अस्वस्थता <coughs> आज जर पत्रकारांमध्ये असेल, इतकं रिपोर्टिंग पत्रकारांत करत असतील, तर जल जीवन मिशनचा एक ऑडिट झालं पाहिजे, पारदर्शकपणे ते ऑडिट झालं पाहिजे. आणि जे आरोप हे पत्रकारांकडून येत आहेत, तीन मेन आरोप येत आहेत. पहिला आरोप येतोय की कामाचा दर्जा चांगला नाही, दुसरा आरोप होतोय की वेळेवर काम होत नाही आहे, आणि तिसरा आरोप असा होतोय की जी सिस्टम डिझाईन केली होती, म्हणजे टाकीच्या पुढे प्रत्येक हर घर जल अशी जी यंत्रणा होती ती यंत्रणा तर कुठेच उभी राहिली नाही. असे तीन वेगळे आरोप होत आहेत. तर हे तीन आरोप हे अतिशय गंभीर आहेत.
आणि जर ह्याच्यात काही चुकीचं काम झालं असेल तर माझं मत आहे की मी पत्रकारांनी दिलेला फीडबॅक सर आखोपे ह्याची जरूर इन्क्वायरी झाली पाहिजे. त्याच्यावर एक व्हाईट पेपर सरकारने काढावा आणि कुठल्याही तालुक्यात किंवा महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यात जर जल जीवन मिशनच्या माध्यमातून जर जे आरोप होत आहेत भ्रष्टाचाराचे, ते मी करत नाही आहे, ते माझ्याकडे सांगितलं जात आहे, माझ्या वाचनात वर्तमानपत्रातून येत आहे, तर जल जीवन मिशनचा व्हाईट पेपर हा महाराष्ट्र सरकारने काढलाच पाहिजे पारदर्शकपणे. जर त्याच्यात भ्रष्टाचार झाला असेल तर भ्रष्टाचारात एकच माझी अट राहील, पक्ष बदलायचे नाही, ज्याचं नाव येईल त्यांनी भारतीय जनता पक्षात जायचं नाही. माझी एवढीच अट महाराष्ट्र सरकारला असेल की ज्याच्यावर आरोप होतील त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश घेऊ नये, अशी माझी विनम्र विनंती नड्डाजींना असेल. मी डायरेक्ट नड्डाजींनाच करणार आहे आता कॉन्टॅक्ट. पण हा खूप गंभीर आरोप आहे, अस्वस्थ करणारा आरोप आहे, कारण जल जीवन मिशन आमच्या सगळ्यांसाठी एक खूप महत्त्वाचा प्रोग्राम होता. आम्ही सगळ्यांनी मिळून आणि टीमवर्क, मी कधीच म्हणणार नाही तो निधी मी एकटीने आणला, सगळ्यांची मेहनत आहे त्याच्यात. म्हणजे मी केंद्राचे जे मंत्री आहेत त्यांचे जाहीर आभार मानेन, कारण का त्यांनी आमच्याबरोबर एकत्र काम केलं. त्याच्यामुळे जेवढा महाविकास आघाडीचं कौतुक करीन, महाराष्ट्राचं कौतुक करीन, तेवढंच केंद्र सरकारचेही जाहीर मी आभार मानेन की तिथल्या मंत्र्यांनी आम्हाला खूप मदत केली आणि असं जॉईंट व्हेंचरमध्ये काम केलं. आणि त्याच्यात जर असे आरोप प्रत्यारोप होत असतील, जर त्याचा दर्जा चांगला नसेल, ते काम वेळेवर होत नसेल आणि डिझाईनप्रमाणे काही ठिकाणी झालं नसेल, तर ह्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी ही झालीच पाहिजे, असा माझी विनम्र विनंती महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. आणि इंटू कॅव्हिएट की जर कोणावर आरोप झाले तर त्यांनी BJPत जायचं
काही शेवटचा प्रश्न, तुम्ही सोशल मीडियामध्ये पोस्ट केली आणि साहेबांचा फोटो पोस्ट करत त्या मतदारसंघाचे नाव बारामती, नेमकं काय आहे?
नाही. नाही, 12 आज किती 67 मध्ये आदरणीय पवारसाहेब पहिल्यांदा आमदार झाले, तर त्या बारामती मतदारसंघामध्ये आज 57 वर्षापूर्वी, आज 57 वर्षापूर्वी आदरणीय पवारसाहेब पहिल्यांदा आमदार झाले. आणि ऋणानुबंध ही प्रेमाची नाती येतो. पवारसाहेबांनी त्या वयामध्ये ते पहिल्यांदा किती 27 वर्षाचे असतील जेव्हा पहिल्यांदा आमदार झाले. आणि तुम्ही सगळ्यांनी आणि या उभ्या महाराष्ट्राने आणि देशातल्या अनेक राज्यातून प्रचंड प्रेम, प्रचंड विश्वास हा जो आदरणीय पवारसाहेबांना दिला, त्या मायबाप जनतेसमोर मी नतमस्तक होते की तुम्ही जी साथ आम्हाला आजपर्यंत दिली त्याबद्दल मी खरं तर आभार मानणार नाही, कारण आभार फॉर्मॅलिटी होतात, पण हे ऋण मी आयुष्यभर विसरणार नाही.
ताई, अजयदादा सातत्यानं म्हणत आहेत की कुटुंबाकडून मला एकाकी पाडले जाते.
ते असं का म्हणले त्याचं मला नाही, हा तुम्हाला त्यांनाच प्रश्न विचारावा लागेल.
ताई, इंदापूरचे आमदार किंवा लोकप्रतिनिधी एक दिवसाआड जाहीर सभा घेतात आणि कोट्यवधी रुपयाचे विकास कामाचे उद्घाटन होतात, पण इंदापूर तालुक्यातल्या कुठलाही महसूल विभाग असेल, आरोग्य विभाग असेल, कुठलाही विभाग त्यांचं नियंत्रण नाही, त्यांची पूर्ण वाहत चाललेला आहे किंवा आरोग्य विभाग पूर्ण ढासळला आहे, कृषी विभाग ढासळलेला आहे, नागरिकांचे खूप हाल होतात, याकडे कुठलंच लक्ष नाही. त्याबद्दल आपण काय बोलाल?
नाही नाही, ही आमची नैतिक जबाबदारी आहे आरोग्यासाठी. म्हणजे कोविडमध्ये सगळ्यात चांगलं काम कोणी केलं असेल हे मी म्हणत नाही, हा महाराष्ट्र सरकार नुसतं म्हणत नाही आहे, केंद्र सरकारमध्ये राजेश टोपेंनी सगळ्यात उत्तम काम केलं हे भारतीय जनता पक्षाचं सरकार म्हणतं, मी म्हणत नाही. त्याच्यामुळे जर अशा काही घटना आपलेही मत, कारण का आमचाही निधी आहे बघा, विकास कामं आम्ही करतो ते का आमच्या खिशातले पैसे देत नाही, आणि एक तर एकटी कोणीच काही करू शकत नाही, आणि हा निधी हा सरकारचा असतो. आम्ही फक्त ते चांगल्या पद्धतीने ते तुमच्यापर्यंत पोचवावा ही आमची नैतिक जबाबदारी असते. आणि जर आज शेती खातं किंवा तुम्ही म्हणताय तसं आरोग्य खातं हे जर चांगलं काम करत नसेल इंदापूरमध्ये तर हा अतिशय चिंताजनक विषय. मी जरूर ह्याची नोंद पालकमंत्री आणि कलेक्टर यांच्याकडे जरूर पोचवीन आणि मी जरूर माहिती काढून पुढच्या जेव्हा इंदापूरला येईन तेव्हा याचं उत्तर मी तुम्हाला नक्की अभ्यासपूर्वक देईन, कारण का मला उगाच लोकांवर आरोप प्रत्यारोप करायला आवडत
काही लोकसभाच्या निवडणुकीबाबत महाराष्ट्रातले पेच लवकरात सोडवतायत का? पवारसाहेब आणि राहुल गांधींची बैठक झाली, त्याबद्दल आपलं पवारसाहेबांची आणि राहुल गांधींची भेट झाली, त्याच्यात काय चर्चा झाली?
नाही. नाही, कोणाची कधी झाली?
लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातला पेच
नाही नाही, आमची महाराष्ट्राचं काय फार अडचण नाहीच, आमच्या सीट सगळ्या ठरलेल्याच आहेत. आमची काय महाविकास आघाडीमध्ये लोकसभेची अनेक दिवसापासूनच चर्चा झालेली आणि मोठा मोठा ठरलंच होतं सगळं, त्याच्यामुळे फार काही अडचण नाही आमच्या चर्चेमध्ये.
मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारलं, त्याबद्दल काय वाटतं?
त्यांनी परत आंदोलन आज पुकारलं, आज दुपारी मीटिंग होती ना ती. हे मला असं वाटतं की ज्या पद्धतीने आरक्षणाच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील आणि खोटं बोल आणि रेटून बोल, कारण मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम समाज आणि भटक्या विमुक्त समाजाचे आरक्षणाचे अनेक वर्षाच्या मागण्या आहेत आणि पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ, आता मराठा समाजाला सातत्याने म्हणतायत की आरक्षण देऊ, तर हे पूर्णपणे या ट्रिपल इंजिन खोके सरकारची आरक्षणाच्या बाबतीत जी भूमिका आहे ही अतिशय फसवी आहे आणि दुर्दैवी आहे आणि ह्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस. त्याच्यामुळे मी स्वतः पार्लमेंटमध्ये, तुम्ही माझा डेटा चेक करून बघा, या आरक्षणाच्या बाबतीत सगळ्यात जास्त वेळा कोण बोललं असेल आपल्या राज्यातून तर ती मी आहे. कारण मला असं वाटतं 200 आमदार आणि 300 खासदार हो, ज्याला इंग्रजीत ब्रूट मेजॉरिटी म्हणतात, म्हणजे ते काहीही निर्णय घेऊ शकतात. अशा वेळीच हे आरक्षणाचे प्रश्न का नाही सोडवले? आणि एक दोन नाही हो, 10 वर्ष झाली त्यांची सत्ता, 10 वर्ष, तरी हा प्रश्न का सोडवले जात नाहीत? आणि मग जेव्हा एखादा व्यक्ती, म्हणजे जरांगे पाटील जेव्हा आंदोलनाला बसतात अनेक वेळा मंत्री जातात, मग प्रश्न का सुटत नाही आहे? जरांगे पाटलांना का सारखं सारखं आंदोलन करायला लागतंय? जे दरवेळीच त्यांची काहीतरी ते चर्चेला बसले की जरांगे पाटलांची आणि मराठा समाजाची फसवणूक करायचं पाप हे सातत्याने हे ट्रिपल इंजिनचं खोके सरकार करतंय.
माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांच्यावर देखील ईडीची चौकशी.
हो, मला काय आश्चर्य वाटत नाही. आजकाल ईडी किंवा CBI आली तर दोनच मार्ग असतात. ईडी आणि CBIची रेड झाली किंवा आले दोन मार्ग, इधर भारतीय जनता पक्षामध्ये जाणे आणि भारतीय जनता पक्षात ना जायला नाही म्हणला तर अडचणीत वाढ होऊन जेल. आणि हे डेटा वाईज सांगते मी, हे काय माझं काल्पनिक नाही. तुम्ही मला डेटा विचारला तर सांगेन की किती लोक, म्हणजे हा एक आदर्श ठरला या राज्यात की भ्रष्टाचार कर म्हणजे एक आदर्श पॉलिसी म्हणतो तसं आदर्श ठरलं, हे एक आदर्श पॉलिसी झाली या राज्यात की भ्रष्टाचार कर, लगेच आम्ही आरोप करणार, तिसऱ्या दिवशी तुमचा पक्षप्रवेश घेणार, चौथ्या दिवशी तुम्हाला एक मोठं पद देणार. त्याच्यामुळे भ्रष्टाचार मुक्त भारत जे आपल्याला होतं ना, खाऊंगा ना खाने दूंगा, त्याचं काय झालं देवालाच ठाऊक. पण एक गोष्टीचा आनंद आहे की आज जेव्हा आरोप आमच्यावर होतात त्याच्यामुळे आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप, नॅचरली करप्ट पार्टी आठवतं तुम्हाला, NCP ये नॅचरली करप्ट पार्टी असं म्हणायचे. आज आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी कोणीही म्हणत नाही.
इंदापूरमध्ये आपण ज्यांना भाऊ म्हणून हर्षवर्धन पाटलांना पाहता, यावेळी लोकसभेला आपल्याला मदत करेल का?
नाही नाही, हे बघा, इलेक्शनमध्ये प्रत्येकाने आपापल्या आघाडीचं काम करायचं असतं. त्यांनी माझ्या बाजूनी केलं किंवा विरोधात केलं तरी ते माझ्यासाठी आयुष्यभर हर्षवर्धन भाऊच राहतील ना. कौटुंबिक संबंध, माझे जर संबंध सुषमाजी, राजनाथ सिंगजी, गडकरी साहेब, अरुण जेटली साहेब यांच्या कुटुंबाशी आजही आहेत. राजनीती एक तरफ और वैयक्तिक नाती एक तरफ. आणि हेच तर आमचे चव्हाण साहेबांचे संस्कार आहेत. जर आम्ही चव्हाण साहेबांचं नाव घेतो तर ते नुसतं भाषणात नाव घेऊन उपयोग नाही ना, आमच्या कृतीमध्ये पण ते दिसलं पाहिजे ना. आम्ही छत्रपतींचं नाव घेतो, शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, तेव्हा ते आमच्या कृतीमध्ये दिसलं पाहिजे, आमच्या निर्णय प्रक्रियेत दिसलं पाहिजे, नाही तर फक्त तोंडातून उपयोग नाही ना.
एक प्रश्न आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा एक प्रोजेक्ट आहे PMFME, तर याच्यामध्ये 60% जो भाग आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि 40% भाग आहे तो राज्य शासनाचा. तर राज्य शासनाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये 40% फक्त लोन वाटपच केलं जाते आणि 60% भागामध्ये जे प्रशिक्षण आहे ते महाराष्ट्रामध्ये अजून चालू झालेलं नाही. त्याच्याविषयी काय?
हां, और एक जुमला, आम्हाला सवय झाली या जुमलेबाजीची.
कारण 21 पासून 24 पर्यंत
किती मला सांगा तुम्ही, आदर्श गाव तुम्हाला आठवत आहे, मोठा कार्यक्रम आला होता, स्मार्ट सिटी कार्यक्रम तुम्हाला आठवत, या सगळ्या कार्यक्रमांचं काय झालं? म्हणजे एवढे मोठ्या स्कीम्स अनाऊन्स झाल्या, त्यातल्या खरंच किती इम्प्लिमेंट झाल्या? म्हणजे ह्याच्यात मला वाटतं काँग्रेस पक्षाने पण एक पुस्तिका काढली आहे, तेव्हा भारतीय जनता पक्षाने व्हाईट पेपर काढला, काँग्रेस पक्षाने ब्लॅक पेपर काढला. तो ब्लॅक पेपरची कॉपी पाठवते ना मी तुम्हाला, तुम्हाला कळेल इतकी जुमलेबाजी आहे काय सांगू तुम्हाला. म्हणजे आता 15 लाखचं मामी बोलायच्या आधी महिलाच हसतात, ताई 15 लाख नाही आहे, महागाई कमी नाही झाली.
तर याच्यामध्ये आम्ही 38,000 महिलांचा डाटा आम्ही गोळा केलेला आहे आणि तो नोडल एजन्सीला दिलेला आहे, परंतु अजून पण कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण लागू झालेलं नाही. कारण सेंट्रल गव्हर्नमेंटने काय केलं की 60% जो भाग आहे प्रशिक्षण तो रन केलेला नाही.
किती सोशल जस्टिस डिपार्टमेंट, सामाजिक न्याय या राज्यातलं किती, देशातलं किती महत्त्वाचं खातं आहे, कुठे स्कीम झाल्या, मोठ्या अनाऊन्समेंट्स केल्या, स्कीमचा अंमलबजावणी कुठे झाली? वयोश्री योजनेत बारामती लोकसभा मतदारसंघ देशात एक नंबरला आहे, एक नंबरला. काय झालं, त्याचा वाटप का होत नाही आहे? पैसेच नाही डिपार्टमेंटकडे. आणि डिपार्टमेंट सांगतं, विचारलं की अहो ताई पैसेच नाहीत, मग म्हणतात नाही आम्ही याच्याहून जास्त देऊ शकत नाही. का आधी ओपन टू ऑल होतं, पाहिजे तितक्या लोकांना मदत होती, का नाही मदत झाली वयोश्री योजनेतून? दिव्यांगांसाठी मदत करू केंद्र सरकार म्हटलं तर केवढा मोठा कार्यक्रम आपण घेतला होता. देशात मतदारसंघात पण झाली, तिथे अमोल दादाकडे पण झाली. पुढे काय त्याचं झालं? कांद्याचं परवा सगळ्यांनी एकामेकाला पेढे खायला घातले, कांद्याची निर्यात मोकळी झाली म्हणून काय झालं त्याचं?
बंद झालं.
लिमिट म्हणजे ओपन विंडो, ती तेवढीच पुरतं झाली, बंद झाली. फसवणूक नाही झाली शेतकऱ्याची.
आपण एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा घटक आहात, पुढे हे रन होऊ शकतं का, पुढे वाढू शकतं का?
हा, आता ह्यांचं सरकार आलं तर काय होईल, आमचं सरकार आलं तर 2000% मी तुम्हाला गॅरंटी देते की करू. आणि त्यांचीवाली गॅरंटी नाही, शब्दाची गॅरंटी.
विलीनीकरणाची भाषा बोलली जाते.
हां,
काँग्रेसमध्ये राष्ट्रवादी पक्ष विलीन होणार अशा बातम्या येतात, याच्याबद्दल तुमचं मत काय?
मी नाही ऐकलं, मी त्या फक्त टीव्हीवर ऐकल्या,
नाही, त्याच्यात दुसरा प्रश्न असा आहे की जयंत पाटलांचं भाजपमध्ये प्रवेश अशा बातम्याही 2 दिवसापूर्वी.
मी त्या टीव्हीवरच ऐकल्या सगळ्या, त्या पण मी टीव्हीवरच ऐकल्या. कालचं तुम्ही भाषण ऐकलं जयंतरावांचं? म्हणजे हा सगळं जे चाललंय ते माध्यमांमध्येच चाललंय, आमच्याकडे काही चर्चा नाही. आम्ही कामात लोकसभेच्या तयारीत फार व्यस्त होतो.
उदगीर तालुक्याची
एक मिनिट, एक मिनिट, घेते घेते. हां,
आनंद भाऊसाहेबमध्येच निवडणूक लढणार.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुम्ही त्याला तसं बघता, मी नाही त्याला तसं बघत. हा काय कौटुंबिक कार्यक्रम हळदी कुंकवाचा नाही आहे, हे राजकारण आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे खूप लाईटली घेत असाल, मी हा विषय लाईटली घेत नाही. त्याचं कारण असं की ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये दोन वेगळे विचार काम करतात. माझ्या विचारामध्ये कंप्लीट क्लॅरिटी आहे, कारण का मी काँग्रेसच्या विचारधारेत काम करते. माझी लढाई वैयक्तिक कोणाशीही नाही, माझी राजकीय लढाई आहे आणि वैचारिक लढाई आहे. आणि म्हणून मी सांगते, माझ्या विरोधात जो कोणी उभा राहील, माझी त्या व्यक्तीबरोबर ते म्हणतील ती वेळ, ती म्हणतील ती जागा, ते म्हणतील ती जागा, ती वेळ, तो विषय वर मी कधीही कुठल्याही पब्लिक प्लॅटफॉर्मवर चर्चा करायला तयार आहे, कारण का ही लोकशाही आहे. आणि दुर्दैव आहे की काही लोकांनी त्याचा भातुकलीचा खेळ करून ठेवला. हे दुर्दैव आहे सगळ्यांचंच, कारण का राजनीती, मला सांगा की आता मी स्वतः एक खासदार आहे, कोण माझ्या विरोधात उभं राहील मला माहिती नाही. याचं उत्तर तुम्हाला जे माझ्या विरोधात महायुतीच ठरवेल कोण उभं राहणार. पण माझं म्हणणं आहे की मी 3 वेळा हे इलेक्शन लढले. पहिल्यांदा ज्या गृहस्थ ताई होत्या त्यांची माझी फारशी काही ओळख नव्हती. दुसऱ्या वेळेस महादेव जानकर हे लढले आणि तिसऱ्या वेळेस कांचन कुल लढल्या. कांचन कुलांना मी अनेक वर्ष ओळखत होते. पण एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगेन की राहुल कुल आणि आमच्या कुटुंबाचे अनेक वर्षाचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध. पण त्या इलेक्शनमध्ये राहुल आणि कांचन कुलांनीही पथ्य पाळलं आणि त्यांनीही वैयक्तिक हल्ले केले नाही आणि आम्हीही नाही केले. त्यामुळे सुसंस्कृतपणा कुल कुटुंबांनीही दाखवला आणि पवारांनी आणि सुळेंनी पण दाखवला. त्याच्यामुळे मला असं वाटतं आम्ही जेव्हा राजकारण करतो ना, ते राजकारणामध्ये हे खूप जबाबदारीचं काम आहे. 23 लाख लोकांचं मतदान घेऊन आम्ही दिल्लीला जातो. माझ्यावर टीका पण होते की मी रोज बोलते म्हणून. मला खरं सांगा, तुम्ही पण माझे मतदार आहात, तुम्हाला काय अपेक्षा आहे माझ्याकडून? तुम्ही जेव्हा मला दिल्लीला पाठवता, मी रोज भाषण करावं का नाही? मग भाषण करायलाच तर निवडून पाठवता तुम्ही आम्हाला. आणि हीच तर ताकद लोकशाही. लोकशाही का मला का आदर्श आहे त्या लोकशाहीमध्ये? मी कुणाचा आदर्श म्हणून बघते? मी तिथे गेल्यावर मला नेहमी जुन्या पार्लमेंटमध्ये शिरल्या शिरल्या कैलासवासी यशवंतराव चव्हाण उत्तम संसदपटू. त्या